लग्नाआधी आयुष्य अगदी आपल्या मर्जीप्रमाणे असतं. हवं तिथं जायचं, हवं तसं जगायचं, डिसिजन्स फक्त स्वतःपुरते घ्यायचे. पण लग्नानंतर अचानक सगळं बदलून जातं. आता छोट्या छोट्या गोष्टींसाठी डिस्कशन, कॉम्प्रोमाइज करावा लागतो. कुठं जायचं, कधी परतायचं, वीकेंड कसा घालवायचा, हे सगळं एकट्यानं ठरवता येत नाही. त्यातच दोन फॅमिलीजच्या एक्सपेक्टेशन्स, घरच्या जबाबदाऱ्या, करिअर बॅलन्सिंग, हे सगळं एकत्र येऊन मनावर प्रेशर टाकतं. कधी मिसकम्युनिकेशनमुळं नॉनस्टॉप भांडणं होतात, तर कधी आपल्या ओळखीचं आयडेंटिटी हरवलेलं वाटतं. कुणाला वाटतं पार्टनर बदललाय, कुणाला वाटतं आधीचा फ्रीडम गमावलाय. ह्या सगळ्या रिअल प्रॉब्लेम्समुळं मॅरिड लाईफ काही वेळा स्ट्रगलसारखं वाटू लागतं. पण खरं म्हणजे मॅरेज म्हणजे स्ट्रगल नाही, तर एक नवी सुरुवात आहे. आणि आज आपण बघणार आहोत हे बदल पॉझिटिव्ह कसे बनवायचे. नमस्कार, आजचा आपला टॉपिक आहे लग्नानंतर बदललेलं आयुष्य. मॅरेज म्हणजे फक्त दोन लोकांचं नातं नाही, तर दोन फॅमिलीज, दोन संस्कार, दोन वेगळ्या स्वभावांचं एकत्र येणं आहे. आणि ह्यामुळेच बदल जाणवतात. पण हे बदल नेगेटिव्ह नसून ते योग्य पद्धतीनं हँडल केले तर आयुष्य जास्त मिनिंगफुल होतं. ह्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स, इमोशनल मोमेंट्स आणि काही पॉवरफुल टिप्स शेअर करणार आहोत, जे मॅरिड लाईफ बॅलन्स ठेवायला मदत करतील. कधी विचार केलाय का, लग्नानंतर आपल्याला स्वतःच्या डिसिजन्सवर एवढं कंट्रोल का राहत नाही? आधी लेट नाईट प्लॅन करणं, अचानक कुठे ट्रिपला निघणं इझी असायचं. पण आता कुठं जायचं, कधी यायचं, सगळं डिस्कस करून ठरवावं लागतं. हा बदल काहींना खूपच हेवी वाटतो. पण खरं तर हा कॉम्प्रोमाइज नाही, ॲडजस्टमेंट आहे. आणि ॲडजस्टमेंट शिकणं म्हणजे मॅरिड लाईफची खरी सुरुवात. लग्नानंतर पहिला मोठा बदल म्हणजे जबाबदारी. आधी आपण फक्त स्वतःसाठी रिस्पॉन्सिबल असतो, पण आता पार्टनर आणि दोन्ही फॅमिलीजच्या एक्सपेक्टेशन सांभाळाव्या लागतात. दुसरा म्हणजे इंडिव्हिज्युअलिटी. अनेक, एस्पेशली स्त्रिया, लग्नानंतर करिअर, हॉबीज, ड्रीम्स बाजूला ठेवतात. पण इंडिव्हिज्युअलिटी हरवली तर रिलेशनशिप पण वीक होतं. म्हणून मी आणि आपण दोन्ही मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरा म्हणजे कम्युनिकेशन. मॅरिड लाईफमध्ये मिसअंडरस्टँडिंग टाळायची असेल तर रोज संवाद ठेवा. ब्लेम गेम न करता सोल्युशन माइंडसेट ठेवा. चौथं म्हणजे इमोशन्स आणि लव्ह. सुरुवातीचा हनीमून फेज संपल्यानंतर रिअल चॅलेंजेस सुरू होतात. पण स्मॉल जेस्चर, कॉम्प्लिमेंट, सरप्राईज किंवा फक्त एक हार्टफेल्ट हग रिलेशनशिप स्ट्रॉंग ठेवतात. आता प्रॅक्टिकल टिप्सबद्दल बोलूया. रोज थोडा क्वालिटी टाईम फक्त दोघांनी घालवा. पर्सनल स्पेस द्या, कारण 24/7 टुगेदरनेस गरजेचं नाही. पैशाबाबत ट्रान्सपरन्सी ठेवा आणि दोन्ही फॅमिलीजना इक्वल रिस्पेक्ट द्या. वीकली एक छोटा आउटिंग किंवा रिच्युअल ठेवला तर बॉन्डिंग आणखी स्ट्रॉंग होईल. लग्नानंतरचं आयुष्य बदलतं, हो, पण तो बदल नेगेटिव्ह नाही, तर एक नवी सुरुवात असते. पार्टनर म्हणजे एनिमी नाही, तर लाईफलॉंग टीममेट आहे. हातात हात देऊन चाललात तर मॅरेज ही जर्नी खूप ब्युटिफुल होऊ शकते. मला तुमच्याकडून ऐकायचं आहे, लग्नानंतर तुम्हाला सर्वात मोठा बदल कोणता जाणवला? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, असा रिअल कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि मॅरिड लाईफबद्दल ज्यांनाही माहिती उपयोगी पडेल त्यांच्याशी शेअर करा.